स्वागत आहे सर्वांचं. मित्रांनो, जर का तुम्ही तुमचा पॅन कार्ड आधार एनरोलमेंट आयडीच्या बेसिसवर काढला असेल, आधार नंबर नाही, आधार एनरोलमेंट आयडीच्या बेसिसवर काढला असेल आणि तो 1 ऑक्टोबर 2024च्या अगोदर काढला असेल, तर त्या ठराविक व्यक्तींना पॅन कार्ड हे आधारला लिंक करणं गरजेचं आहे. त्याची शेवटची तारीख 31 डिसेंबर 2025 सांगितली आहे. म्हणजेच 31 डिसेंबर 2025च्या अगोदर त्या ठराविक व्यक्तींना त्यांचा पॅन कार्ड हे आधारला लिंक करायचं आहे. जर का हे तुम्ही केलं नाही, तर जानेवारी 2026पासून तुमचा पॅन कार्ड इनऑपरेटिव्ह होणार, म्हणजेच इनॲक्टिव्ह होणार आणि मग तो ॲक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला 1000 रुपये पॅनल्टी पे करावं लागेल. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमचा जो पॅन कार्ड आहे तो आधारला लिंक करा. लिंक करायला प्रोसेस सोपी आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या साईटवर जायचं, खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसेल लिंक आधार, त्यावरती क्लिक करा आणि प्रोसेस करा. बाकी आपल्या channel ला subscribe करा.